जय महाराष्ट्र मित्रांनो. कुरापतीखोर छगन भुजबळांचं ऐकून सरकारनं मनोज जरांगे पाटील यांना चिल्लर समजलं. जरांगे पाटील यांना खेळवत ठेवलं. मराठे संयमानं वागले आणि सरकारनं छगन भुजबळांना समोर करून मराठा समाजाची चेष्टा केली. जरांगे पाटलांना कमी लेखलं. मुद्दाम जाणून बुजून मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही. जरांगेंना झुलवत ठेवून कपट डावाने छगनभुजबळ यांना महाराष्ट्रभर फिरवलं. ओबीसी समाजाला पुढं करून आपला हलकटपणा दाखवला. पण आता महाराष्ट्र सरकारला व छगन भुजबळांना घाम फुटला आहे. कसं थांबवावं मराठ्यांना, यासाठी रात्र रात्रभर बैठका सुरू आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला चिल्लर समजणारे छगनभुजबळ समजून चुकले आहेत की आपण पंगा चुकीच्या ठिकाणी घेतला. भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांना साधा माणूस समजलं होतं, किरकोळ उपोषणकर्ता समजलं होतं. पण तेच जरांगे पाटील मुंबईमध्ये आपली ताकद दाखवून सरकारला घाम फोडत आहेत. मुंबईच्या वेशीपासून करोडो मराठ्यांना सोबत घेऊन रस्ते जाम जाम करण्याची किमया जरांगेंनी करून दाखवली आहे. जातीसाठी कसं लढायचं असतं याचा आदर्शच जरांगे पाटील यांनी घालून दिला आहे. राजकारणात अरबो रुपयांची मालमत्ता मिळवून स्वतःला श्रीमंत समजणारे छगनभुजबळ यांच्या पायाखालची वाळू आता सरकू लागली आहे. कारण मनोज जरांगे पाटील भुजबळांना वरचढ ठरले आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे मोठा गाजावाजा करून ओबीसी मेळावे घेतलेल्या छगन भुजबळांना 10-20 हजारांच्या वरची गर्दी कधी जमवता आली नाही. कुठलीही ओबीसी सभा, कुठलाही ओबीसी मेळावा त्यांना 10-20 हजारांच्या वरचा घेता आला नाही. पण जरांगे पाटील यांच्या सभांची गर्दी कोटीपेक्षा जास्त आहे. 10,000 माणसं एकत्र आणण्यासाठी जीवाचं रान भुजबळांनी केलं. जरांगे पाटलांची नक्कल केली, जरांगे पाटलांची निंदा केली, सरकारी यंत्रणा वापरली, छुप्या पद्धतीने सरकारची मदत घेतली, पण नाही जुळलं. आणि तिकडे मनोज जरांगेंनी मराठा समाजाची मनं जिंकली, मराठ्यांच्या काळजात जागा निर्माण केली. आपला जीव जोखमीत टाकून जरांगे पाटलांनी मुंबई आंदोलनाची तयारी केली आणि लाखो मराठा समाजाची मुलं, तरणी बांड पोरं मुंबईच्या रस्त्यांवर उतरली. मुंबईच्या रस्त्यांवरती आता मराठ्यांची गर्दी दिसू लागली आहे. नवी मुंबईपासून जर तुम्ही पाहत राहिला तर संपूर्ण मुंबईभर हेच चित्र दिसत आहे. मुंबईच्या दिशेने मराठे निघाले आहेत. सगळीकडे जय्यत तयारी सुरू आहे. खरं तर मराठ्यांनी पुण्यातच आपण काय चीज आहोत हे दाखवून दिले होते. पुण्यातील मेन रस्ते जेव्हा मराठा आंदोलकांच्या गर्दीने मुजले होते तेव्हा छगन भुजबळच नव्हे तर महाराष्ट्र सरकारच्या सुद्धा छातीत कळ आली होती. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis व दुसरे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या सुद्धा अंगाला घाम आला असावा.
काय करावं, कशा पद्धतीने या आंदोलनाला हाताळावं हे त्यांना सुचेनासं झालं आहे. त्यांना हे समजेना झालंय की आपण जरांगे पाटलांना कसं आवरावं, कशा पद्धतीने मराठ्यांना आवरावं. मराठ्यांचं वादळ मुंबईमध्ये धडकी मारत आहे. मराठे रस्ते जाम करत आहेत आणि हे सगळं पाहून छगन भुजबळांच्या छातीत कळ येत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, आपलं प्रेम नक्की द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.